Jalgaon Jamod तालुक्यातील आसलगाव बाजार येथील जिल्हा परिषद मराठी केंद्रीय शाळेत 76वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी गणराज्य दिनानिमित्ताने शाळेमध्ये मुख्याध्यापकांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला. त्यानिमित्त शालेय विद्यार्थ्यांच्या विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. प्रजासत्ताक दिनानिमित्ताने गावातून काढलेल्या प्रभात फेरीमध्ये विद्यार्थ्यांनी लेझिमच्या माध्यमातून विविध प्रात्यक्षिके करून दाखवली. यावेळी इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी गावातील चावडीसमोर सादर केलेल्या आकर्षक लेझिम नृत्याने कार्यक्रमाची रंगत वाढविली. जळगाव जामोद येथील जिल्हा परिषद हायस्कूलच्या प्रांगणात आयोजित केलेल्या तालुकास्तरीय सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये आसलगाव जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट प्रदर्शन करून तालुक्यातून दुसरा क्रमांक पटकाविला. त्यामुळे शाळेच्या मुख्याध्यापकांचा गावच्या सरपंचांनी विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ देऊन विशेष अभिनंदन केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेचे मुख्याध्यापक भगत, शिक्षिका विद्या इंगळे, अलका गवई, घाटे, जाधव, इंगळे यांनी विशेष परिश्रम घेतले. MCN news मराठीकरिता संजय दांडगे, आसलगाव.